पुणे जिल्हाधिकारी यांना अधीनस्थ शासकीय निमशासकीय सेवा शिस्त कामकाज नियम अटी मानके अभ्यांगत सुधारणा पंधरा कलमी संदर्भीय निवेदन पत्र सादर. माननीय खंडोळणा गव्हाणे. माहिती अधिकार महासंघ माहिती अधिकार कार्यकर्ते यांच्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले व मागण्यांची अंमलबजावणी करण्याची विनंती करण्यात आली. पुणे जिल्हाधिकारी कार्यालय पुणे साहेब जितेंद्र डुडी यांना अधीनस्थ शासकीय निमशासकीय कार्यालयातील शासकीय जी आर परिपत्रक ज्ञापनानुसार कार्यवाही करण्याचे सूचना पंधरा संदर्भीय मुद्दे निवेदन देऊन पुणे जिल्हाधिकारी अधीनस्थ कार्यालयास सूचना परिपत्रक काढण्याचे निर्देश सूचना निवेदन पत्र काल देण्यात आले. यशोदा माहिती अधिकार प्रशिक्षण संस्था सभासद कार्यकर्ते यांनी एक जुलै दोन हजार पंचवीस कृषी दिनाचे औचित्य साधून पुणे जिल्हाधिकारी साहेब जितेंद्रजी डुडी सर तसेच उपजिल्हाधिकारी ज्योती कदम मॅडम यांना शासकीय कर्मचारी सेवा शिस्त मानके आवक जावक टपाल तसेच कार्यालयीन शासकीय register log book I D G R परिपत्रके ज्ञापने register log book E mail यावर कार्यालय झिरो पेंडनशीनुसार कामकाज करण्याबाबत पुणे जिल्हाधिकारी यांच्या संनियंत्रणात अधिष्ठ जिल्ह्यातील सर्व कार्यालयांना सूचना आदेश परिपत्रक काढण्याचे यशोदा माहिती अधिकार संस्था पुणेचे संस्थापक अध्यक्ष खंडोळणा भरत गव्हाणे, सल्लागार मार्गदर्शक डॉक्टर वामन साळवे, अध्यक्ष अमित कांबळे, माहिती अधिकार महासंघ संस्थापक सुभाषजी बसवेकर सर यांचे मार्गदर्शन, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख राहुल बांगुडे, पुणे जिल्हाध्यक्ष रमेश बोराडे, सुनील गुजर, चिंतामण ढमढरे, सागर दरेकर, राकेश दळवी, लक्ष्मण गायकवाड, अक्षय शिळीमकर, राहुल वाळुंज, यश चव्हाण, राकेश दळवी, दत्तात्रय झेंडे, इंदोलकर मॅडम इतर कार्यकर्ते निवेदन देतेवेळी उपस्थित होते.